100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये एक महत्वाची गोष्ट आपल्या विभागाला आम्ही दिलेली आहे. केंद्र सरकारने वारंवार आपल्याला सांगितलेलं आहे की जीएसटी आल्यानंतर राज्यांमध्ये कुठलेही बॅरियर्स असू नये आणि म्हणून जवळपास 18 राज्यांनी त्यांचे सगळे चेकपोस्ट पूर्णपणे बंद केलेले आहेत. त्यामुळे मंत्री महोदय, राज्यमंत्री महोदय, सेठी साहेब आणि भीमनवारजी, तुम्हाला मी टार्गेट देतोय की तुम्ही 15 एप्रिल पर्यंत हे नाके बंद करण्याच्या संदर्भातले जे काही तुमचे प्रस्ताव आहेत ते तयार करावे. आणि मला कल्पना आहे की आपल्या इकडे काही बीओटीवर पण आपण केलेलं आहे, पण त्यांचंही जो काही कंपेन्सेटरी भाग असेल तो आपण केला पाहिजे, कारण जोपर्यंत सीमलेस ट्रॅफिक ऑफ गुड्स हा तयार होणार नाही तोपर्यंत ईज ऑफ डुईंग बिझनेसही होणार नाही आणि तोपर्यंत आपल्याला जी काही एक चांगली सप्लाय चेन तयार करायची आहे, आपल्याला उद्योग वाढवायचे आहेत, या कुठल्याही गोष्टी होणार नाही. त्यामुळे आपण ही जी काही टाईमलाईन मी देतोय त्या टाईमलाईनमध्येच हे करण्याचा प्रयत्न कृपया करावा अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो.